जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे आटपाडी येथे माननीय श्री विनायकरावजी मासाय साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचे महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पिंटू शेट मोडक वडके यांचा सुंदर रूप कॉकटेल सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका शेवायाबांचा पाखर्या व शिरसवडीची रायफल सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीची आणबानशान घरणिकीचा राजा हा सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक एकमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच पुष्पा आणि लाडू सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, पिस्टन बावीस अकरा व मानकरचं वादळ सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक एकमध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशमिंद केसरी बकासूर व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा आपल्याला सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक एकमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, वडगाव मैदानामध्ये पाच लाखाची मानकरी ठरलेली जोडी म्हणजेच राजा आणि सम्राट सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकमध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बापूशेठ आंबेकर वडके यांचा अर्जुन व खरसुंडीचा बापे आपल्याला सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.